सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी धनंजय मुंडेंवर पुन्हा एकदा आरोप केलाय. मुंडेंवरील आरोप सिद्ध करण्यासाठी दमानिया यांनी नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी साठी ऑनलाईन ऑर्डर केली होती. मात्र धनंजय मुंडेंच्या दबावामुळे ऑनलाईन कंपनीनं ऑर्डर थांबवल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा दमानिया यांनी मोठ्या प्रमाणावर आरोपांच्या फैरी धनंजय मुंडेंवर झाडल्यात. बघूया. अंजली दमानियांचं पार्सल कुणी रोखलं? दमानियांची नॅनो डीएपी आणि नॅनो युरियाची ऑर्डर रद्द. मुंडेंच्या दबावामुळे ऑर्डर रद्द झाल्याचा दमानियांचा आरोप. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले. मुंडेंवरील आरोप सिद्ध करण्यासाठी दमानिया यांनी इफको कंपनीच्या नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीची ऑनलाईन ऑर्डर केली होती. मात्र ती ऑर्डर ऑनलाईन कंपनीकडून अचानक थांबवण्यात आली. यावरून दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर आरोप केले. धनंजय मुंडेंमुळेच कंपनीने ऑर्डर थांबवल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे.
नहीं, पर ये क्यों रिटर्न लेना पड़ा?
जो कंपनी का जिसका है मैम प्रोडक्ट, वो जो कंपनी है उन्होंने ही मना किया है पार्सल को डिलीवर करने के लिए।
हाँ हाँ,
उनके जितने भी ऑर्डर थे ना वो सब मैम वो इंटरनेट कम्युनिकेशन है, जितने भी प्रोडक्ट आपका एक का नहीं, जितने भी ऑर्डर्स थे ना वो सारे रिटर्न लिए गए।
क्यों मना किया पर? यही प्रोडक्ट के, दोनों प्रोडक्ट के।
हाँ मैम, जो भी उस कंपनी के प्रोडक्ट थे ना वो सभी प्रोडक्ट मैम। आप एक से नहीं थे, बहुत सारे थे जो रिटर्न आए हुए।
और ये कब से हुआ? माने ये कब से हुआ? ये कभी से उन्होंने रुकवा दिया?
मैम जैसे ही रुकवा दिया हमने सारे ऑर्डर रिटर्न लिए हैं।
नहीं, माने अभी एक महीने से हुआ, एक साल से हुआ, कभी से हुआ?
नहीं मैम, ये अभी से हुआ है, 10 तारीख से आया था, तभी से सारे हमने रिटर्न लेने स्टार्ट कर लिए थे।
10 तारीख से रुकवा दिया उन्होंने, 10 फरवरी से।
हाँ मैम, Yes ma'am.
anjali damania यांनी मुंडे हे कृषी मंत्री असताना कृषी साहित्याच्या खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप केला होता. अनेक वस्तू महागात खरेदी करून मुंडेंनी अपहार केल्याचा आरोप दमानिया यांनी केला होता. त्याचा फॅक्ट चेक करण्यासाठी इफको कंपनीच्या नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीची दमानिया यांनी ऑनलाईन ऑर्डर केली होती. मात्र त्यांची ऑर्डर कंपनीने थांबवल्यानंतर दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या दबावामुळे ऑर्डर रद्द झाल्याचा आरोप केला आहे.
सरळ सरळ यांचं पितळ उघडं पडलं असतं, त्याच्यात काहीच शंका नाही. म्हणूनच त्यांनी ते थांबवण्याचा प्रयत्न केलाय. पण माझ्याकडे इनव्हॉइस आहे, ट्रॅकिंग रेकॉर्ड आहे की कुठपर्यंत आली, माझ्या घरातपर्यंत येऊन मग ती जर रिटर्न झाली असेल, याच्यावरनं आपल्याला सगळंच काय ते समजून जायचंय की धनंजय कुठपर्यंत पोहोचू शकतात ते आता आपल्याला दिसेल.
anjali damania यांनी केलेल्या आरोपांवर इफको कंपनीनंही स्पष्टीकरण दिलंय.
इफको कंपनीचं उत्पादन विकण्याचा अधिकार ई कॉमर्स प्लॅटफॉर्मला नाही. अनधिकृत ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून केलेली खरेदी पूर्णतः खरेदीदाराच्या स्वतःच्या जोखमीवर आणि जबाबदारीवर आहे. हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म खरेदीदारांना फसवतात, गैरवाजवी किंमत आकारतात आणि रद्द झालेली उत्पादनं विकतात, असं स्पष्टीकरण इफको कंपनीकडून देण्यात आलंय. मागील काही दिवसांपासून anjali damania यांनी कृषी साहित्य खरेदीत घोटाळ्याचा आरोप करत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. आता फॅक्ट चेकसाठी मागवलेल्या कृषी साहित्याची ऑर्डर रद्द झाल्यामुळे दमानिया पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. धनंजय मुंडेंवर आरोप करत त्यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी पुन्हा एकदा केली आहे. सीमा आढेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.